इथे गेल्या 21 वर्षापासून मी वैद्यकीय सेवा देतोय. गेल्या एक वर्षापासून मी हेल्मेट घाला व जीव वाचवा अशा प्रकारचे पॉम्पलेट तयार करून जनजागृती करायचा एक उपक्रम राबवतोय. कारण सगळ्यात अगोदर मोटरसायकलवरून पडल्यानंतर तो व्यक्ती डॉक्टरकडे येतो. त्यामुळे मला असं वाटलं का हे जे जनजागृती आहे एक डॉक्टरनं करायला पाहिजे आणि डॉक्टर एक छान छान प्रकारे करू शकेल. तर मी अशा प्रकारचे बॅनर जिंतूरमधल्या 140 गावामध्ये देण्याचा एक मानस ठेवलेला आहे स्वखर्चातून. हे ग्रामपंचायत किंवा मंदिरामध्ये हे बॅनर परमनंट राहील. या बॅनरमध्ये सगळी माहिती दिलेली आहे आणि मागील एक 6 महिन्यामध्ये जेवढे ऍक्सिडेंट झाले त्याच्या न्यूज इथं दिलेले आहे, जेणेकरून हेल्मेट बद्दलचं जे एक सिरियसनेस आहे, गांभीर्य आहे, हे लोकांना पटण्यास लवकर मदत होईल. त्यासोबत दुसरं महत्वाचं कार्य मी जे करतोय इथं की गेल्या 2 वर्षापासून संजीवन व्यसन मुक्ती केंद्र याची एक स्थापना केली आहे जानेवारी 2023 पासून. त्यामध्ये मुख्यतः गुटखा, तंबाखू आणि सिगारेट आणि दारू या चार गोष्टीवर व्यसन पासून दूर करण्यासाठी मी सगळ्या सुविधा ॲलोपॅथिक ड्रग्स अवेलेबल केलेले आहेत. ज्यांची खरंच इच्छा आहे मनातून, ज्यांना तंबाखू सोडायचा, मला गुटखा सोडायचा आहे, पण मार्ग मिळत नाही, त्या लोकांनी, त्या व्यक्तींनी या उपक्रमाचा आणि या केंद्राचा फायदा घ्यावा असं मला वाटतंय. आणि हेल्मेटबद्दल जनजागृती हे जसं सर आलेत, बाळू सर, बुधवंत सर आहेत, सांगळे सर आलेत, आज त्यांनी माझ्याकडनं हेल्मेट घेतलं, खूप छान वाटलं मला. आणि मला जी अशी अपेक्षा आहे का हे जी माझा उपक्रम मी सुरुवात केली आहे जिंतूर तालुक्यामध्ये हेल्मेट आणि संजीवन व्यसन मुक्ती केंद्र आणि व्यसनापासून दूर जाण्यासाठी जे महत्वाचे घटक आहे समाजामध्ये ते दुर्लक्षित आहे, त्यात शासन किंवा पुढारी किंवा कुठलीही अशी यंत्रणा नाही का या गोष्टीवर ते काम करणार. तर सगळ्यांनी मिळून जर हे केलं, हे माझं एकट्याचं काम नाही, सगळ्यांना या उपक्रमाला जसं सर म्हणतात का आम्ही आता याच्यात सुरुवात करणार शाळेपासून, मुलांना सांगणार आहोत का आपल्या वडिलांना सांगा, आई वडिलांना सांगा, हेल्मेट घराच्या बाहेर जाताना हेल्मेट घाला. अशा प्रकारचं जर प्रत्येक शिक्षकांनी तालुक्यातल्या प्रत्येक शाळेमध्ये जर जनजागरण केलं, सगळ्यात अगोदर तर स्वतः त्यांना घालावं लागणार आहे, त्यानंतर ते मुलांना सांगू शकणार आहे. आणि एक दिवस मला असं वाटेल, एक दिवस असा येईल त्यानंतर का सगळे हेल्मेटबद्दल जनजागृती खालच्या स्तरापर्यंत जाऊन हेल्मेट घालण्यास सुरुवात करेल आणि नक्कीच याचा फायदा सगळ्या समाजाला, आपल्या कुटुंबाला, मित्र परिवाराला होईल असं मला वाटते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. हा छोटासा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे हेल्मेट घाला कुटुंब वाचवा या अभियानामध्ये आम्ही मित्र कंपनी आपल्या जिंतूर तालुक्याचे सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर योगेश दहिफळे सरांच्या मोहिमेत आम्ही सहभागी होत आहोत. त्याचं कारण असं की काल परवाच एक घटना घडली की आडगाव फाट्यावरून टाकोळ खोप्याला जाणारा एक इसम हरणाच्या धडकेमध्ये तोही वारला आणि हरणही वारलं. सरांनी त्यांच्या हॉस्पिटलच्या वतीने एक मोठी जाणीव जागृती जे दुचाकी स्वार आहेत त्यांच्यासाठी केलेली आहे. त्यांच्याशी आता बोलताना ते सहज म्हणाले की 100 हेल्मेटवाले जर प्रवास करत असताना 90 हेल्मेटवाले आपला जीव एका छोट्याशा गोष्टीमुळे वाचू शकतात. मग आम्ही मित्र कंपनी प्राध्यापक पुरुषोत्तम सांगळे, प्राध्यापक संतोष सांगळे यांनी आता सहज चर्चा केली, आपण लगेच सरच्या अभियानात सहभागी होऊ आणि मग आम्ही सरांच्या मार्फत हे हेल्मेट आमचा जीव पुन्हा आमची रक्षा करण्यासाठी आम्ही ते परत घेत आहोत. मी सरांना अशी विनंती करतो की या ठिकाणी हे हेल्मेट प्राध्यापक पुरुषोत्तम सांगळे सरांना सशुल्क भेट द्यावं.